सर्वत्र आषाढी एकादशीची धूम सुरू असल्याने अनेक पायी पालख्या पंढरपूरला विठुला विठुरायाच्या दर्शनासाठी मार्गक्रमण करतायत. श्रीरामपूर येथील महाराष्ट्र सेवा मंडळाच्या प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी हातामध्ये टाळ, डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन आषाढी एकादशी निमित्त काढण्यात आलेल्या शालेय बालदिंडीचा आनंद लुटला. विद्यार्थ्यांच्या बालदिंडीमुळे परिसरातील वातावरण भक्तिमय झालं होतं.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र सेवा मंडळ नेहमीच अग्रेसर असते. याचाच परिभाग म्हणून आज प्राथमिक विद्यालयाच्या वतीने बालदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीचा आनंद मिळावा आणि सांस्कृतिक वारसा समजावा म्हणून विद्यार्थी, पालक व शिक्षक या ठिकाणी सहभागी होऊन परिसरामध्ये बालदिंडीचे आयोजन करण्यात आले होते.
आषाढी एकादशीची धूम सर्वत्र सुरू आहे. आता अगदी तीन ते चार दिवसांवरती आषाढी एकादशी येऊन पोहोचलेली आहे आणि बऱ्याच पायी पालख्या या पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी मार्गक्रमण करतायत. तर श्रीरामपूर येथील महाराष्ट्र सेवा मंडळाच्या प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी हातामध्ये टाळ घेत डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन आषाढी एकादशी निमित्त बालदिंडी काढली होती. या बालदिंडीचा आनंद या छोट्या चिमुकल्यांनी लुटलेला आहे. नऊवारी पारंपरिक वेशामध्ये साड्या परिधान करून ही चिमुकली या बालदिंडीचा आनंद लुटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. वारकऱ्यांचा वेश या सर्व चिमुकल्यांनी परिधान केलेला आहे आणि एका शिस्तीमध्ये या बालदिंडीचा आनंद लुटताना आपल्याला या शाळेतील विद्यार्थी दिसत आहेत. विद्यार्थ्यांच्या बालदिंडीमुळे परिसरामधील वातावरण देखील भक्तिमय झालं होतं.